नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
सौ मेघाताई प्रशांतदादा भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त प्रशांतदादा भागवत युवा मंच सांगवी यांच्या वतीने सांगवी गावात सामाजिक बांधिलकी जपत एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. गावातील आदिवासी समुदायातील कुटुंबियांना शेती उपयोगी किटचे वाटप करून कृषी हंगामात त्यांना थेट मदतीचा हात देण्यात आला. ग्रामीण भागातील उपजीविकेचा गाभा असलेल्या शेतीकामात मूलभूत साधनांची गरज ओळखून हा उपक्रम राबवला गेल्याने गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी सांगवी गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सरपंच मनीषाताई लालगुडे, माजी उपसरपंच श्रीमती रखाबाई भोईर, अर्पणाताई लालगुडे, भारतीताई तोडकर, वैशालीताई लालगुडे, स्नेहलताई पवार, दीपालीताई तोडकर, योगिताताई लालगुडे, सुनंदाताई लालगुडे यांनी सामाजिक उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच उपसरपंच तानाजी भाऊ खांदवे, सामाजिक कार्यकर्ते मनोज खांदवे, नवनाथ तोडकर, उमेश लालगुडे, सुधाकर लालगुडे, सोमनाथ गराडे, स्वप्नील खांदवे, संभाजी तोडकर, ऋषिकेश लालगुडे, अक्षय खांदवे, संभाजी खांदवे, वैभव पवार, रोहित खांदवे, गणेश भाऊ ओव्हाळ, नवनाथ लगाडे, सोमनाथ तोडकर, संतोष तोडकर, कानिफनाथ तोडकर, अभिषेक खांदवे, गणेश पवार आदी कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामीण आणि विशेषतः आदिवासी कुटुंबांना सक्षम करण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. प्रशांतदादा भागवत युवा मंच सांगवी यांच्याकडून सामाजिक उत्तरदायित्वाची परंपरा यापुढेही कायम राहील, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.